या राज्यातील जवळपास 80-82 हजार आशा वर्कर आणि गटप्रवर्तक सव्वा महिना झाला अध्यक्ष महोदय आंदोलन करतायत. सगळ्या महिला तिकडे आहेत, त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का?
मी सभागृहाला सांगू इच्छितो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला. राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत.
आपण पुरवणी मागण्या मांडणारच आहोत. आपण एक अत्यंतच महत्वाचा विषय आहे तो, आपल्या सभागृहाचं लक्ष, सभागृह आता 2-4 दिवस चालणार आहे. मी अध्यक्ष महोदय, या राज्यातील जवळपास 80-82 हजार आशा वर्कर आणि गटप्रवर्तक सव्वा महिना झाला अध्यक्ष महोदय आंदोलन करतायत. सव्वा महिना झाला. तुम्ही मागच्या वेळेस जून 2023 मध्ये 1,500ची वाढ केली आणि आता 1.5 महिन्यापासून या बिचाऱ्यांचा 7,000 रुपयाचा, अध्यक्ष महोदय एक मिनिट पूर्ण होऊ द्या ना.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते आपण नाही, हे बरोबर नाही.
अहो आम्ही मांडतो म्हणजे नाही नाही असं नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिटामध्ये संपवतो, एक मिनिटामध्ये अध्यक्ष महोदय
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस, तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायची संधी मी देईन ना, असं कसं करता?
आपण ऐकून घ्या. आझाद मैदानावर बसले आहेत, 1.5 महिन्यापासून अध्यक्ष महोदय बसले आहेत. आपण विनंती आहे आपल्याला विनंती आहे की 7,000 रुपये कॅबिनेटचा प्रस्ताव
अगदी थोडक्यात संपवा, याच्यावरती भाषण होणार नाही. आपण थोडक्यात सभागृहाला माहिती द्या, याच्यावरती भाषण मी देणार नाही करायला.
बरं मी थोडक्यात देतो, अगदी थोडक्यात. आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय ते 1.5 महिन्यापासून बसलेले, घरदार सोडून बसलेले आहेत. आपल्याला विनंती आहे कॅबिनेट पुढे जाण्यासाठी डिपार्टमेंटचा प्रस्ताव 7,000 रुपये वाढीचा तयार आहे. मग का महिनाभर ते सगळे ऊन ताण घरदार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत, त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का? आणि त्यांची मागणी रास्त मागणी आहे. इतर राज्याच्या तुलनेत त्यांनी जे आंदोलन पुकारलं आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा आणि 7,000 रुपयाची वाढ आहे ती तरी करून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, आज पहिलाच दिवस आहे आणि आज एक मुद्दा इथं उपस्थित केला आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी सभागृहाला सांगू इच्छितो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला, अनेकदा चर्चा केली. अध्यक्ष महोदय, एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारने पुढे मागे सरकलं पाहिजे, त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे. त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत, आपल्याच मुली आहेत, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असायचं काही कारण नाही. सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे. परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात, हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे, असं कसं होईल? शेवटी बाकीचा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते, इतर गोष्टी तपासाव्या लागतात. मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण त्या ठिकाणी चर्चेला या, थोडं पुढं मागं व्हा, आपण विषय संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.